हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि हा मंगळागौरीचा पूजेचा व्हिडिओ तुम्ही काल बघितलाच आहे आणि हा आहे पार्ट टू, कारण एका व्हिडिओमध्ये खूप मोठा व्हिडिओ होत होता आणि तो तुम्हाला पाहायला आवडणार नाही म्हणून मी याचे दोन भाग केलेले आहे. तर हा आहे पार्ट टू. तर आता पूजा वगैरे आटोपली, आरती झाली, सर्वांनी प्रसाद घेतला आणि छानपैकी मस्त सर्वजण इथे निवांत बसलेले आहे आणि सर्वजण दर्शन घेत आहे. सर्वांनी मस्त शांततेनं दर्शन घेतलं आणि महाराजांकडून धाग आपलं याचं रक्षासूत्र पण बांधून घेतलेलं आहे आणि सर्वजण मस्त निवांत बसले. आणि इथे सुरू आहे तेजस्विनीच्या आईने आणलेला आहेर करणं. तर तेजस्विनीच्या आईने आहेर आणला होता सर्वांसाठी. तर ही एक प्रथा आहे की आई मुलीला या मंगळागौरीच्या पूजेनंतर आहेर करत असते, मुलीला जावयाला. तर त्यांनी मग आहेर आणला होता इथे करण्यासाठी. तर इथे सर्वात आधी त्यां तिच्या आईने, तेजस्विनीच्या आईनेच आहेर केला आणि मग सर्व इतरांनी जे पाहुणे मंडळी आलेले होते त्यांनी पण आहेर केला. तर आम्ही मग सर्वात शेवटी आहेर केलेला आहे इथे. त्यानंतर मग तेजस्विनीच्या आईने मावशीला आणि शुभम सुजाताला यांना पण आहेर केलेला आहे. आणि अशा प्रकारे छान इथे फोटोशूट पण सुरू होतं. सर्वजण आता छोटे छोटे कार्यक्रम म्हटलं तरी फोटोग्राफर तर आपला ठरलेलंच आहे, फोटोशूट करतोच. तर इथे मग त्यानंतर सर्व पाहुणे मंडळींनी आहेर केला. मयूरच्या आत्या आहेत त्या पण आहेर करत आहे आणि असं एक एक करून सर्वांनी मस्त छान असे तिच्यासाठी, तेजस्विनीसाठी आणि मयूरसाठी आहेर आणला होता. तर ह्या आहेत माझ्या मामी, यांनी पण आहेर आणलेला होता, त्यांनी पण केलेला आहे इथे आहेर. आणि छोटे मोठे कार्यक्रम म्हटलं तर आपली जवळची जे नातेवाईक असतात, जे नाते मंडळी असतात, तर ते सर्वजण गिफ्ट म्हणून काही ना काही घेऊनच येत असतात. तर त्यानंतर मग सर्वात शेवटी मग मी केला आहेर इथे. तर मी आहेरामध्ये नारळ आणि शेला आणलेला होता. तर अशा प्रकारे मी नारळ शेला त्यांना भेट म्हणून देत आहे. तर सर्वात आधी मी दोघांना टिक्का लावला आणि त्यानंतर शेला दिला मयूरला आणि आता तेजस्विनीची पण मी ओटी भरणार आहे. तर अशा प्रकारे मी साधं एक ब्लाऊज पीस आणलं होतं आणि त्यामध्ये तिची ओटी भरून घेतलेली आहे. तर ही आहे ओटी आपली सवासणीची आपण ओटी भरायची असते आणि श्रावण महिन्यामध्ये एका सवासणीची किंवा कुलदेवीची ओटी भरण्याची एक प्रथा आहे. तर ती म्हटलं चला आपण इथे आपल्या इथे पूजा आहे तर आपणही इथे ओटी भरून घ्यावी म्हटलं. तर मी अशा प्रकारे इथे तेजस्विनीची ओटी भरलेली आहे आणि हळदी कुंकू पण लावून पूजा केली ओटीची. तर हा आहे माझा आजचा आहेर. आणि त्यानंतर मग मम्मीकडून पण मी गिफ्ट घेऊन गेलेली होती. तर मम्मीने या दोघांसाठी गालीचा घेतलेला होता. तर हा मी गालीचा पण त्यांना भेट म्हणून दिलेला आहे. सर्वजण इथे हशी मजाक करत होते आणि सर्व एकत्र आल्यानंतर हशी मजाक तर चालतच असतो. आणि त्यानंतर मग तीन त्यांनी पाच जोडप्यांना मान हे दिला होता, वाण द्यायचं होतं तिला. तर ते मग तिने सर्वांना हळदी कुंकू वगैरे लावलं आणि वाण दिलेलं आहे इथे. तर अशा प्रकारे.
याला मोबाईल देऊन द्या लागते. चल घे आणि चल इथे बस, या बेडवर बस. द्या बरं दादा त्याला तिथे बसवून द्या, तिथे बसवून द्या त्याला अलग सलग.
इकडे
आजी सर का एक मिनिट.
काय म्हणते? येत आहे ना म्हणा भाई, थांब ना म्हणा.
हे आहेत ना दोघं जण.
मी इकडे पाहिजे.
आई
ठीक आहे.
आणि त्यानंतर मग पाच जोडप्यांना आहेर केल्यानंतर जेवण पण करत असतात. तर आता इथे थोडीशी गडबड झाली होती की पुर मान जे पुरुष मंडळी होती त्यांचे जेवणं झालेले होते आणि मग आता बायाच राहिल्या होत्या. ते त्यांनी मग सर्वांना गोड तोंड करून दिलं पुरणपोळीने. आणि आणि त्यानंतर मग या पूजेचा एक ही प्रथा आहे की आईला वाण द्यायचं असते मुलींनी. मंगळागौरीची पूजा आणि उद्यापन झालं की आईला वाण देत असते. तर तिने मग तिच्या वडिलांना आणि आईला वाण दिलेलं आहे इथे. तर ती हळदी कुंकू लावून हे वाण देणे देण्याची पद पद्धत आहे. तर फक्त तिने आज आहेरच केला होता आणि जो जे वाण असते लाडवाच्या डब्याचं ते उद्या सकाळी पहाटे उठल्यानंतर पूजेचे पूर्ण यथासांग विधी पूर्ण केल्यानंतर, विसर्जन केल्यानंतर हे वाण आईला दे देत दिल्या जात असते. तर आता सर्व पाहुणे मंडळींची जाण्याची गडबड सुरू होती. तर इथं मग तिने सर्वांना रिटर्न गिफ्ट दिले आणि इथे चालू होतं आमचं फोटोशूट करणं. तर थोडंफार पूजा आणि झाल्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर पाहुण्यांची येण्या जाण्याची गडबड पण सुरू होती आणि त्याचसोबतच आमची फोटोशूट करण्याची पण गडबड सुरू होती. मग सर्वांनी इथे फोटो काढले. अशा प्रकारे हा आजचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला मंगळागौरीचा कार्यक्रम मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे.
तर मग आता इथे सर्वांनी जेवण केलं. सर्वांचे जेवण तर आटोपलेच होते. मग आम्ही राहिलेलो होतो. तर मग आम्ही पण छानपैकी जेवण केलं आणि जेवणामध्ये होती मस्तपैकी पाटवडीची भाजी, वरण भात, बालुशाही, पापड, अशा प्रकारे कढी वगैरे असे सर्व पदार्थ होते जेवणामध्ये. आणि जेवण केल्यानंतर मग आम्ही निघालो येण्यासाठी. तर तिथे काही मी बाकीचा व्हिडिओ कंटिन्यू काही केला नाही. आणि त्यानंतर मग इथे आलो आम्ही अमरावतीमध्ये. आणि अमरावतीत आल्यानंतर हे आहे जेल क्वार्टरजवळ उडान म्हणून एक शोरूम आहे. जे कैदी लोक असतात जेलमध्ये त्यांनी बनवलेल्या वस्तूचं हे शोरूम आहे. तर इथे सुंदर सुंदर अप्रतिम अशा गणपती बाप्पाच्या मूर्ती होत्या मातीच्या. तर खूप सुंदर मूर्ती होत्या, आम्हाला तर खूप आवडल्या. आम्ही बघितल्या, घेण्यासाठीच गेलो होतो, पण त्या ह्या सर्व मूर्ती तिथे बुक झालेल्या होत्या. तर मग आम्ही बघितल्या आणि खूप सुंदर सुंदर आहे. ह्या बघा, तुम्ही पण बघा. इथे गजानन महाराजची मूर्त आहे आणि बाळूमामाची पण मूर्त आहे आणि लक्ष्मी मातेच्या मूर्ती, गणपती बाप्पा, येशू ख्रिस्त आणि गौतम बुद्ध अशा सर्व प्रकारच्या सर्व धर्माच्या इथे मूर्त्या आहे. आणि हे पण आहे सतरंजी वगैरे विणलेल्या बंडी, छान छान लाकडाच्या वस्तू आहे, पाळणे.
पाटं, चौरंग आणि अशा खूप सुंदर सुंदर लाकडाच्या वस्तू पण होत्या, टेबल वगैरे, डायनिंग. तर हे बघा, हे इथे किती सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत. आम्ही सर्व मूर्ती बघितल्या. आणि चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.